शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आज शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून जोरदार विरोध केला. या महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात शेतजमीन जाणार असल्याने अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील 6 तालुक्यातील शेकडो शेतकरी आज शक्तीपीठ महामार्गाविरोधात एकवटले होते. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाची अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील सर्व शक्तीपीठांना जोडणारा हा प्रस्तावित महामार्ग आहे. 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या या महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची शेतजमीन जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला आहे. या महामार्गाला विरोध करण्यासाठी आज कोल्हापुरातील दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय अशा विराट मोर्चाचे आयोजन केले होते. जिल्ह्यातील 6 तालुक्यातील शेतकरी आणि सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी या मोर्चात सहभागी झाले होते. शक्तीपीठ महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत मंत्र्यांना जिल्हाबंदी करणार असल्याचा इशारा देण्यात आला.
आज या समितीच्या वतीनं आज इथं मोर्चा काढण्यात आला. त्यांनी आज निवेदन दिलं. मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिलो आणि आज हे निवेदन आम्ही स्वीकारलेलं आहे. आज मुंबईला आम्ही जातोय. उद्या तात्काळ मी MSRDCचे मंत्री दादाजी भुसे साहेब आणि मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना मी या सगळ्या लोकांच्या भावना त्यांच्या कानावर घालेन आणि हा रस्ता रद्द करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करू.
या आंदोलनात शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे, खासदार छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, आमदार ऋतुराज पाटील आदी मान्यवरांसह शेतकरी सहभागी झाले होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत.